महापूरग्रस्थांच्या मदतीसाठी प्रशासन सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे यांनी दिली.
आपण स्थलांतरित केलेले आहेत. त्यामध्ये विशेषतः महानगरपालिका एरियामधील आणि करवीर तालुक्यामधील आणि बाकी तालुक्यांमध्ये जिथे जिथे गरज होती तशी काही इचलकरंजीमधील काही कुटुंब असतील किंवा राधानगरीमधील असतील तसे स्थलांतरित झालेले आणि पुढे लेवल बघून आपण स्थलांतरणाबाबतची ॲडव्हान्स तयारी काठावरची आणि कृष्णा काठावरची गावं, गणेशवाडी सर्कल, आलास सर्कल, त्या ठिकाणची कवठे बुलंद वगैरे गावं, त्या ठिकाणचाही आपण आढावा घेतलेला आहे. सध्या शिरोळ तालुक्यामध्ये जी लेवल आहे ती इशारा पातळीपर्यंत अजून लेवल आलेली नाही, परंतु सतर्कता म्हणून आपण त्या ठिकाणी सुद्धा जी जी गावं बाधित होऊ शकतात टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणचं निवारा केंद्रांची व्यवस्था, त्या ठिकाणचं स्थलांतरणाची व्यवस्था आपण केलेली आहे. परंतु परंतु लोकांनी घाबरून जाण्याची गरज नाही. सध्या शिरोळ तालुक्यामध्ये इशारा पातळीपर्यंत लेवल आलेली नाही, परंतु जो काही पाऊस पुढच्या दोन तीन दिवसामध्ये पडेल, वरती कोयनेचा विसर्ग राहील, ते लक्षात ठेवून आपण ॲडव्हान्समध्ये तयारी करतो आणि प्रशासन तसं सूचना लोकांना देत राहील. प्र लोकांना फक्त नम्र आव्हान आहे की प्रशासनाकडून दिलेल्या सूचनांचं आपण पालन करावं आणि वरून जो विसर्ग होतोय तो लक्षात घेऊन आपण आलमट्टी धरणाच्या प्रशासनाशी, बेळगाव कलेक्टरशी आपण संपर्कात आहे.
शिरोळ परिसरातील पंचगंगा नदीकाठच्या ग्रामस्थ नागरिकांनी महापुरामुळे होणाऱ्या धोक्याला घाबरून जाऊ नये, तसेच स्थानिक प्रशासनाच्या संपर्कात राहावे, असे आवाहन कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे यांनी केले आहे. शिरोळ येथील श्री दत्त सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक मतमोजणी केंद्रास भेट दिली असता शिरोळ परिसरातील महापुरासंदर्भात पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर देताना महापूरग्रस्तांच्या मदतीसाठी प्रशासन सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे यांनी दिली.
समाजकार्य न्यूजसाठी शिरोळहून संपादक संदीप कुरुंदवाडे.